CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने महाड येथे वर्षवास कार्यक्रम. महाड तालुक्यातील बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक येथे दुपारी 11:30 वाजता बौद्धजन पंचायत समितीचे तालुका अध्यक्ष अशोकजी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली वर्षवास कार्यक्रम यांचा आयोजन करण्यात आले होते. यावेळी धार्मिक विधीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावर तालुका सरचिटणीस सखाराम जाधव, तालुका सहसचिव अशोक साळवी, माजी तालुका अध्यक्ष भागुराम साळवी, विजयराव साळवी, कुंदन हाटे, दीपक कासारे आदी मान्यवर उपस्थित होते. यानंतर सम्यक हॉटेल यांनी वर्षावास संदर्भात आपले व्याख्यान दिले. हे व्याख्यान जवळजवळ 1 ते 2 तास मंचावर बसलेल्या लोकांनी स्तब्धपणे ऐकून घेतले. सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तालुका सरचिटणीस सखाराम जाधव गुरुजी यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, रायगड.
बेस आहे समोरचा, धम्मपीठाच्या समोरचा जो बेस आहे त्यामध्ये आपण सर्वजण स्थानापन्न होणार आहात. पुढच्या आणायला.
जय भीम सर्वांना. या ठिकाणी बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा महाड या शाखेच्या वतीने दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे वर्षावासाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तशाच प्रकारचा हा नियोजित असलेला कार्यक्रम बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने राष्ट्रीय स्मारक महाड येथे आयोजित केलेले आहेत. आणि या वर्षावासाच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयावरचं प्रबोधन या धम्म बांधवांना देण्याचा प्रयत्न बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून आणि सर्व ग्रामीण शाखा, संस्कार समिती, महिला मंडळ यांच्या वतीने केला जातो. खरं म्हणजे या ठिकाणी पावसासारख्या भौगोलिक परिस्थितीवर मात करत बुद्धाने आपल्या सर्वांना खऱ्या अर्थानं धम्माचं ज्ञान देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तशाच त्याचाच या ठिकाणी मंथन धम्म बांधवांना आपल्याला देण्याचा एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या माध्यमातून आमच्या संपूर्ण कार्यकारिणीच्या वतीने, त्याचबरोबर तमाम बुद्ध बांधवांच्या वतीने केला जातो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून या ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये हा वर्षावासाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी वेगवेगळ्या विषयावर प्रबोधन या ठिकाणी केले जाणार आहेत. माननीय बार्टीचे अधिकारी डॉक्टर सत्येंद्रनाथ चव्हाण, त्याचबरोबर महाड तालुक्यातील एक युवा कार्यकर्ता सम्यक हाटे यांचा या प्रबोधनात्मक विचार या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळत आहेत आणि त्यांचं भाग्य आम्हाला या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. आणि त्यातून या ठिकाणी धम्माचं ज्ञान आणि त्याचबरोबर बुद्धाने दिलेले जे शिकवण आहे ती शिकवणीचे या ठिकाणी आपण सर्वजण ऐकणार आहोत आणि त्याचा आमच्या प्रत्येक विहारामध्ये, त्याचबरोबर प्रत्येक वाडी गावामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आमच्या या संस्थेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. जय भीम.
प्रथम मैत्रीपूर्वक जय भीम. या ठिकाणी महाड तालुका बौद्ध पंचायत समितीच्या वतीनं वर्षावासा कार्यक्रम या ठिकाणी राष्ट्रीय स्मारकामध्ये महाड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचं कारण असं की बौद्ध पंचायतची ज्यावेळेला आम्ही निवडणुका झाल्या आणि निवडणुकीनंतर आम्ही या बौद्धजन पंचायत समितीमध्ये स्थानापन्न झालो. त्यानंतर गेल्या 3 वर्षापासून हा वर्षावास कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. प्रथम आम्ही गांधार पालव या लेण्याचा पहिलाच कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आणि यानंतर पावसाचा जास्त अभाव असल्यामुळे या ठिकाणी राष्ट्रीय स्मारकामध्ये आज या ठिकाणी नियोजित कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा की सगळ्या आमच्या एकूण शाखा 52-62 शाखा आहेत. त्या 62 शाखेचे सन्मानित पदाधिकारी, त्या गावातील असलेले सगळे ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात. बौद्ध धर्माचं भगवान गौतम बुद्ध यांनी बौद्ध धर्माचं आचरण केलं आणि समाजाला बौद्ध समाजाला एक संदेश दिला, उपदेश दिला आणि तोच उपदेश या ठिकाणी या माध्यमातून, वर्षावासाच्या माध्यमातून आपण या बौद्ध बांधवांना करत आहोत. आणि त्यासाठी प्रवचन या ठिकाणी दोन व्यक्तींचं याकडे ठेवलेलं आहे. या माझ्या संघातील माझ्या असणारी टीम सखाराम जाधव सचिव असतील, उपाध्यक्ष बाला सकपाल, दीपक सालवी, खजिनदार बाबू बंडू गायकवाड, त्यानंतर अशोकजी सालवी असे मान्यवर या त्याचप्रमाणे सर्व शाखांनी पदाधिकारी यांचा मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. या माध्यमातून बौद्ध धर्माचं ज्ञान या ठिकाणी या माध्यमातून वर्षावासाच्या माध्यमातून केलं जातं. एवढे बोलून दोन शब्द पुरे करतो.